नमस्कार. तर लाडकी बहीण योजनेबाबत एक नवीन अपडेट आता समोर येते आणि तिसरा हप्ता जो आहे तर तो लवकरच खात्यात येणार आहे, परंतु काही महिला ज्या आहेत तर त्यांना एकही रुपया मिळणार नाही अशी अपडेट नवीन समोर येते. तर नेमकं त्या कोणत्या महिला असणार आहेत ज्यांना एक रुपयाही मिळणार नाही आहे आणि नेमकं तिसरा हप्ता जो आहे तर त्याची आता जवळपास डेट जी आहे ती निश्चित झालेली आहे आणि ती कधीपर्यंत आपल्या खात्यात येऊ शकतं तर ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून द्या. तर बघूया नेमकं अपडेट काय आहे. तर लाडकी बहीण योजनेचा निधी वितरणाचा जो राज्यस्तरीय कार्यक्रम आहे तर तो येत्या एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे. म्हणजेच तत्पूर्वी जे आपल्या खात्यात पंधराशे रुपये असतील किंवा पंचेचाळीसशे रुपये असतील तर ते जमा होण्याची शक्यता जास्त आहे. मागच्या वेळेस असंच झालं होतं की जो कार्यक्रम झाला होता राज्यस्तरीय कार्यक्रम पुण्याला झाला होता तर त्याआधी पूर्ण पैसे जे आहेत तर ते जमा झालेले होते. आणि अशी ही माहिती जी आहे ती ऑथेंटिक माहिती आहे. तर ती माहिती बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरेजी यांनी ती माहिती आपल्याला दिलेली आहे. तर आपण हायलाईट जर बघितले तर आपले जे टॉपिक असणार आहेत तर तिसऱ्या हप्त्याची ता तारीख जी आहे ती ऑलमोस्ट निश्चित झालेली आहे आणि या तारखेला खात्यात पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. आणि पण काही महिलांच्या खात्यात एकही रुपया जमा होणार नाही, तर त्या कोणत्या महिला असतील आणि त्यांच्या अकाउंटचं काय होईल तर ते आपल्याला आता या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय मेळावा जो आहे तर तो रायगडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला पार पडणार आहे आणि याच तारखेला महिलांच्या खात्यात पंधराशे आणि पंचेचाळीसशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांचं बाकी होतं पेमेंट तीन महिन्यांचं किंवा एक महिन्याचं जर ते आता त्यांना दिलासा मिळणार आहे. आणि काही महिलांच्या खात्यात एकही रुपया जमा होणार नाही आहे, त्यामुळे या महिला कोण आहेत तर ते जाणून घेऊया कोण असणार आहेत. आता आदिती तटकरेजी यांनी ते जाहीरच केलेला आहे लाडकी बहीण योजनेचा जो कार्यक्रम आहे तो एकोणतीस सप्टेंबरला रायगडला होईल. तर त्या ठिकाणी त्या दिवशी महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत अशी माहिती जी आहे ती बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरेजी यांनी आपल्याला दिलेली आहे. आपण आताच बघितलं की पहिला राज्यस्तरीय मेळावा जो होता रा लाडकी बहीण योजनेचा तर तो सतरा ऑगस्टला पार पडलेला होता मागे. तर तोपर्यंत चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान सगळ्यांना पैसे जो जे आहेत ते येऊन गेलेले होते. आणि यावेळी पहिल्या हप्त्यात आपण बघितलं होतं की एक कोटी सात लक्ष महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित करण्यात आला होता. आणि त्यानंतर जे आहे दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो एकतीस ऑगस्टला नागपूरला पार पडला होता. यावेळी देखील महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला गेला होता. आणि आता येत्या एकोणतीस सप्टेंबरला, सॉरी इथे सप्टेंबर आहे, सप्टेंबरला जो आहे लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये पार पडणार आहे. आणि ही माहिती जी आहे ती आदिती तटकरेजी यांनी दिली आणि त्यामुळेच जो आहे तिसरा हप्ता एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान जमा होऊ शकतो. आणि आता आपल्याला माहितीच आहे की कोणाला पंचेचाळीसशे मिळणार आहेत आणि कोणाला पंधराशे रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. तर चोवीस ऑगस्टनंतर ज्यांचे छाननी करून झालेले आहेत अर्ज किंवा स्क्रुटिनीमध्ये राहिलेले आहेत, तांत्रिक बाबींमुळे काही जे लाभार्थी राहिलेले आहेत तर त्यांचे जे अर्ज चोवीस ऑगस्टनंतर छाननी करून झालेले असतील आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत अर्ज आलेले असतील तर त्यांचा जो लाभ आहे तर तो वितरित करण्यात येणार आहे. सगळ्यांना तिथे लाभ मिळणार आहे. ज्यांचे अर्ज जे आहेत ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत जर मंजूर झालेले असतील कोणाचे तर तोपर्यंत जे आहे त्यांचे अर्ज मंजूर झालेले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे चार हजार पाचशे रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. नेमकं आता पंधराशे रुपये कोणत्या महिलांच्या खात्यात येणार आहेत ते आपल्याला माहितीच आहे की ज्यांना ऑलरेडी ऑगस्ट आणि जुलै महिन्याचा लाभ मिळालेला असेल तर त्यांच्या खात्यात फक्त सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये जे आहेत तर ते जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरला होता तर त्या महिलांना देखील पंधराशे रुपये जे आहेत, दीड हजार रुपये जे आहेत तर ते मिळणार आहेत. परंतु त्याआधी महिलांचा हा जो अर्ज आहे तर तो मंजूर होणं गरजेचं आहे. आताची जी डेट आहे जवळपास पंचवीस तारखेच्या आधी तो अर्ज मंजूर होणं गरजेचं असणार आहे आणि त्याआधी जर तो मंजूर झालेला असेल वीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान ही प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्या दरम्यान जर अर्ज मंजूर झाला तरच तुमच्या खात्यात दीड हजार रुपये येतील आणि जर अर्ज मंजूर नाही झाला तर महिलांच्या खात्यात एकही रुपया येणार नाही. त्यांना कदाचित लाभ जो आहे तर तो पुढच्या महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. तुम त्यामुळे तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे की नाही हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला लाभ मिळेल की नाही हे आपल्याला कळेल. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. काही त्यावर सोल्युशन असेल तर आपण ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह आणि नवीन लाडकी बहीण योजनेबाबत काही अपडेट असतील तर त्या नक्कीच आपल्या चॅनलवर येतील. चला.